चला तर स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज करत आहोत आपण अंड्याची भुर्जी. हे पाच सहा कांदे आहेत, ती मोठे मोठे कापून घेतले. टमाटा एक मोठा होता, लसूण, हे कोथिंबीर आणि सहा अंडे. आता करत आहोत आपण भुर्जी. कढई गरम झाली, आता टाकत आहोत आपण तेल. दोन ते तीन पळे तेल टाकले. आता टाकत आहोत कांदा. कांदा एक पाच मिनटं परतून परतून घेणार आहोत. कांदा थोडासा लाल झाला, आता टाकत आहोत आपण टमाटर. एक अर्धा चमच मीठ, एक पाच मिनटं परतून घेणार आहोत. आता टाकत आहोत आपण अंडे. आता टाकलेत आपण सहा अंडी, थोडीशी हळद, थोडीशी कोथिंबीर. आता टाकत आहोत आपण मसाले. कांदा लसूण मसाला, घरचं काळा तिखट, एक चमच लाल तिखट, मटन मसाला थोडंसं, कोथिंबीर थोडी, थोडंसं हिंग, हे बघा, आपली भुर्जी तयार आहे. हे बघा, हे बघा, असं तयार आहे. सकाळी उसळ केले होते वाटाण्याची आणि अंडा भुर्जी. चला तर आवडतं शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओ. हे बघा, आपली भुर्जी तयार आहे. हे बघा, हे बघा, असं तयार आहे. सकाळी उसळ केले होते वाटाण्याची आणि अंडा भुर्जी. चला तर आवडतं शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओ.